हॅलो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर फ्रेंड्स, आज आम्ही आलोय सातपूरकडे, पण आम्हाला जायचंय आईकडे. तर आईकडे चाललोय आम्ही, पण साहेबांचं काम होतं म्हणून इकडे आलं. माही हाय कर.
हाय.
सई.
हाय.
तर बघितलं, दोघींची शाळा सुटली, तयारी केली आणि फुर आम्ही आलो इकडे. आता कंपन्यांच्या सगळी इथे सगळ्या कंपन्याच आहे. असं वाटतंय कंपन्यांचे पाहून पाहून की आपण जॉब करा कंपनीमध्ये. तर कोणाकोणाला आवडतं कंपनी जॉब करायला? म्हणजे एक वेगळंच फील्ड असतं ना जॉब, जेव्हा आपण कंपनीत करतो तेव्हा. चला मग तुम्हाला दाखवते मी आजचं ब्लॉग आणि बघत राहा. आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय करणार आता?
बाय बाय.
बाय बोल. नाही आई, तू म्हणते ना लाईक, शेअर, सबस्क्राईब करो. काय म्हणते तू?
मला नाही वाटत.
<laughs> ठीक आहे, चला.
सप्लाई आणि.
आता आम्ही इथून निघतोय. कंपन्या तुम्हाला दिसतंय, सागरंडे गाडी वळवत आहे. आणि इथून निघाल्यावर आम्ही डायरेक्टली मम्मीकडेच गेलो आणि खूप पाऊस आणि खूप ट्रॅफिक होती. आम्हाला खूप वेळ झाला आईकडे पोचायला. तर ते व्हिडिओ तर काही शूट केले नाही, पण थोडंसंच तुम्हाला शूट केलेलं दाखवते. आम्ही निघताना इथे सगळे हे सातपूर MIDC आहे, इथे सगळेच कंपन्या कंपन्या आहेत. आणि इथून आम्ही निघालो आईकडे जाण्यासाठी. रस्त्यात आम्हाला ट्रॅफिक खूप लागली आणि पाऊसही खूप जोरात चालू झाला. आज काय माहिती काय एवढं होतं की इतकी ट्रॅफिक होती, इतकी ट्रॅफिक होती की आम्हाला त्याच्यात खूप वेळ गेला. आणि आम्ही घरी पोचल्यानंतर आम्ही जेवायला बसलो आहे. तुम्ही बघू शकता आई समोर बसलेली आहे, आम्ही जेवण करतोय सागर आणि आम्ही. तर माझं अर्धं मोस्टली जेवण झालंच होतं, त्यानंतर शूट केलं कारण मला लक्षात नव्हता. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर खूप गप्पा मारल्या. गप्पा मारून झाल्यानंतर मी आली आहे पवननगरला, कारण की आमच्या साहेबांना काम होतं तर बँकेत, त्यांची इथे ॲक्सिस बँकेत, त्यामुळे ते इथे आले होते. आणि इथे आम्ही त्यांचं काम झाल्यानंतर इथून मग घरी गेलो सरळ सरळ, कारण पाऊस किती जोरात चालू आहे, कुठे थांबायला चान्सच नाही. आणि तुम्ही बघू शकता हे आमचं घर, घरात किती पसारा. तर मला हा रूम जरा सेट करायचा होता म्हणून 2 दिवसापासून पसारा चालू आहे. आणि बघू शकता सईचे कपडे सुद्धा कधीच उचलत नाही ती, मलाच उचलत बसावं लागतात. तर खेळणी पडलेल्या, कपडे पडलेले, सॉक्सपासून सगळेच उचलले. आणि ती फारच आजारी पडून गेली होती, ती झोपून गेली होती, तिचा घसा वगैरे खूप दुखत होता, क्लासला पण नाही गेली ती. पण मग ती झोपली, रात्री पण जेवण वगैरे नाही केलं तिने शेवट. आणि इथे बघू शकता आता मी गादी बिदी उचलते आणि तिथं सगळं गादी काढून घेते आणि पसारा हे ठेवते.
तर मला गादी का बरं काढायची होती, कारण ती सिंगल गादीवर आहे ना अंग रुततं, त्यामुळे ना डबल गादी टाकून घेईल, तर कोणी झोपलं तरी कम्फर्टेबल राहील. तर इथे मी खूप सारा पसारा तुम्हाला दिसू शकतो, खूपसे कामं करायचे बाकी आहे जे माझ्या लक्षातच राहत नाही. आणि इथे मी एक चादर आथरून देते आणि तिथे सगळ्या गोधड्यांच्या घड्या घालून ठेवते. पण हे काम मला खूप वाढवा झालं, उगाच टाकलं असं वाटायला लागलं, कारण नंतर परत मला सगळं काढावं लागलं, कारण मला पलंगच हलवता नाही आला, इतका जड होऊन गेलेला होता ऑलरेडी. त्याच्यात पलंग मागचा व्हिडिओ पाहिलाच असेल तुम्ही माझा, पलंग हलता हले ना, शेवट सागरांना हलवायला लावला, पण त्यांच्यात पण लवकर हलला नव्हता, तो व्हिडिओ शूट नव्हता केला, काय सागरन ते हलवत होते तेव्हा, पण माझ्याकडनं काय हलवला गेला नाही. आणि इथे एक्स्ट्राचे कपडे, काही माझे कटपीस उरलेले ब्लाउजांचे ते पडलेले होते, कारण सध्या तर मला खूप काही गोष्टी करायच्या पण ते करू नाही शकत ना, कारण की आता मला याचं घट बसतील त्याच्या पहिले मला घर आवरायचं होतं, हा रूम पण सेट करायचा होता आणि जवळजवळ घर आवरणंच होतं. बाकीचं हॉल वगैरे तर नेहमी आवरत राहतो, किचनही मध्ये मध्ये आवरणं होऊन जातं, पण बेडरूम नाही आवरून होऊन जात. ज्या घरी लहान मुलं आहे ना त्या घरी खूप पसारा असतो आणि सई आणि माई खूप पसारा घालते माझ्या. तुम्ही बघू शकता इथं खेळणी इथे पडलेले आहे, तिथे हे वस्तू पडलेली आहे, तिथे ते. आणि आमचं कपाट वरती खूप घाण होतं, आम्ही आवरलंच गेलेलं नव्हतं, तेव्हा मला बरं नव्हतं त्यामुळे मी आवरलं नव्हतं, तर साहेबांनी पाहिलं नाही कारण त्यांनाही टाईम नव्हता. तर खूप घाण वगैरे होती, सगळे झटकून झटकून सगळं काढलं मी. त्याला मला एक दिवस ऑलरेडी खूपच गेला, जास्तच टाईम गेला. आणि आता तुम्ही बघू शकतात हे इथं मी गादी ऑलरेडी बाहेर काढलेली आणि हा पलंग मला सरकवायचा आहे, त्याच्यासाठी आता मी गादी बी सरकून देते आणि सगळे कामं करते. तुम्ही बघू शकता आता मी काय काय उद्योग करते, तुम्हाला दिसेलच. आता हा पलंग कुठं सरकतो माझ्या, तर इथे 2 माणसं काय 3 माणसं लागतील सरकवायला, एवढा जड होता, पण सरकतच नव्हता लवकर, जीवावर आला होता माझ्या. शेवट मी सगळे ना गादी उचलली, परत ती गादी काढून टाकली. पलंग वगैरे सरकून झाल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता बोचके बाचके मी ठेवू राहिली सगळे, इकडच्या कप्प्यात आणि तिकडच्या कप्प्यात नवी, आणि सगळे बोचके बाचके रचून देते. त्यामुळे पलंग लावून परत दोघं गाद्या ठेवायच्या. तर आता राहिलेले साहिलेले सगळ्या माझ्या त्याच्या साड्या आहेत त्या पण ठेवून देते. लावून घेतलं आहे मी पलंग आणि आता तुम्ही बघू शकतात की मी दोघं गाद्या टाकून देईल, एकमेकांवर बेडशीट टाकायची मला परत. तर मी इथे गाद्या टाकल्या, तुम्ही बघा चार्जर वगैरे होतं ते उचलून घेतले मी.
आणि दुसरी गादी आणून टाकली. तर गादी ऑलरेडी कवर वगैरे वॉश केलेलंच होतं, तर व्यवस्थित ठेवले. आणि हे रग आहे दुलई, पण ती साईडने टाकते म्हणजे पडलं बी तसंही तर लागणार नाही, सॉफ्ट असेल. कारण की ही जी गादी आहे ना, दोन सिंगल गाद्या बनवून घेतल्या. याच्यावरची बॉक्स गादी होती ही, पण दोन सिंगल बनवल्या. आम्हाला हा पलंग काढून टाकायचा होता म्हणून, पण आम्ही राहू दिला आणि त्याचा फायदाच झाला. आणि तसं बी विकायला काढला तर फार खूपच कमी प्राईजमध्ये मागत होते, त्या हिशोबाने तर मला विकायची इच्छाच झाली नाही. आणि आता मी तुम्ही बघू शकता बेडशीट वगैरे टाकून पूर्ण रेडी करून देते. आणि साईडने मी टेडी सगळे ठेवून देते, कारण की मी तिथे टेडीच ठेवते. आमच्या माहीच्या आणि सईच्या खूप टेडी आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे किती पसार आहे. आणि माही पाय काहीतरी कागद घेऊन ना माझी डायरी डायरी काहीतरी करत होते. आणि तिला हा बॉक्स दिला आहे मी खेळण्या जमा करायला. हा सुटकेसचा बॉक्स आहे. तर मग पिशव्यांमध्ये बांधून बांधून ठेवतात, त्याच्यापेक्षा बॉक्समध्ये सगळे जमा कर बुवा, तर कम्फर्टेबल राहील. बॉक्स जसा भक्कम आहे त्यामुळे. आणि तिने कुठं जागा काढली, फार कोपऱ्यात जाऊन बसली ती भांडे खेळायला, तिथं कोणीच घुसू शकत नाही, ती घुसली. आणि आता हा सगळा पसारा मी तसाच पडू देते, कारण तिला भूक लागली होती. तर बाकीचं काही मी आवरलं नाही आणि जेवायला बनवायला गेली. जर आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.